आता सगळं चालेल.
हो हो, जरा थांबा.
आई आली म्हणून तुम्ही सुटला, नाही तर लक्षात ठेवा.
कुणाच्या जीवावर उड्या? कुणाच्या?
हो, पुत्र तुम्हाला पुरून उरला.
उरला
आई काय करेल सांगता येत नाही.
हा उरला.
या अगोदर तुमच्या सातारावर सांगितलं
अरे जर ही मध्ये आली नसती तर केव्हाच पुरला असता.
पण हे का आणि कशाकरता हे सगळं करता आहात तुम्ही?
हा,
हो, तुम्ही स्वतःला त्रास कशासाठी घेते का?
मी त्रास घेतो
तू तरी सांग.
हो, माझं ऐका, तुम्ही त्रास करून घेऊ नका.
असं तुला वाटतं. हा
त्याला कारण आहे. हो, ही मुलं आपलीच आहेत.
हा,
मग असं असताना मुलांनी केलेल्या चुकीवर पांघरून घालणं हे आईबापाचं कर्तव्य आहे.
वा वा, काय छान बोलते.
आता तुम्ही याच्या चुकीवर पांघरून घाला आणि मोकळा करा. कशाला हे वाद घालताय?
ओळखलो तुला, चांगला ओळखतो मी.
ओळखणारच.
पांघरून घालायला सांगते आणि हे मिटवायला आली.
अगदी.
हे मिटणार नव्हे, हे केव्हा मिटेल?
हो, केव्हा?
माझे शब्द सत्य झाला पाहिजे. लंकाधीश रावणाच्या पुत्राची मुक्तता यानं करायला होईल.
मग जर का तुमचा शब्द सत्य व्हायला हवा तर माझ्या शब्दाचं काय? माझा सुद्धा शब्द सत्यच व्हायला हवा.
मग मला सांग, तू पतिव्रता म्हणून ज्या नवऱ्याच्या नावानं हे बोटभर कुंकू मस्तकाला लावते, त्या नवऱ्याचा शब्द श्रेष्ठ की तुझं वचन?
अगदी अगदी तुमचं म्हणणं रास्त आहे, तुमचं वचन सत्यच आहे.
मग
पण मला सांगा हो, सुख दुःखाची अर्धे वाटेकरीण कोण असते?
काय अर्धी वाटे करी तू असं तुला वाटतंय?
हो, पत्नी असते. मग जर का पत्नी असते, वाटतंय म्हणजे काय?
हे
आतापर्यंत जे ते घडलं ते ते तुम्हाला पूर्ण ज्ञात आहे.
तुझ्या दुःखाची अर्धी वाटे करी जर तू आहेस तर मला आता दुःख एवढंच आहे, माझा पट्ट शिष्य रावण, या रावणावरचं संकट दूर झालं पाहिजे, म्हणजे पुत्र त्याचा सुटला पाहिजे.
कोणता? रावणावरचं जर का संकट दूर व्हायला हवं याचा विचार तुम्ही केला, याची अवस्था पाहिला, याची अवस्था पाहिला, मग याच्या या अवस्थेला जे कारण आहे ते कारण प्रथम बाजूला करायला हवं.
हा, कुणाचा? हे याला मी फिरायला याच्यावर त्याला याचा कर्म भोग.
हा, याचा
अरे भलतीकडे फिरत कोण असतो?
हो, मी इथंच आहे.
हा, आता ए तू आता आहे तू
तुम्ही इकडे आला.
स्वामी, माझी एकच शब्द तुम्हाला आहे.
काय?
मी पतिव्रता आहे आणि माझ्या मुखातून निघणारे शब्द अगदी ते सत्य आहे.
हा
मी तुमच्या तत्वाला मान्य करत नाही, पण या आदिमाईच्या तत्वाला तुम्ही जाणत आहात. शब्दानं शब्द वाढला जाऊ नये आणि संघर्षात रूपांतर होऊ नये अशी माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
हा
आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते, हा वाद मिटवा आणि याच्या कन्येचं जीवन मला सुखी करायचं आहे आणि म्हणून त्याची मुक्तता होणे नाही, हा माझा शब्द आहे.
काय? हा, याच्या कन्येचं जीवन सुखी करायचंय, स्वतःच्या नवऱ्याचा विचार तुला नाही.
हो, नाही, तुम्ही विचार करायला हवा होता.
एवढं तू सांगायला आणि जगाचा कैवार घ्यायला
मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण विश्वाच्या ठाई काय घडतं हे तुम्हालाच ज्ञात आहे.
काय?
मग मी दिलेला आशीर्वाद मी कुठं दिलाय? तो तुमचाच आशीर्वाद आहे आणि तोच आशीर्वाद पूर्ण करायला तुम्हाला हवा आणि मलाही हवाय.
मग गिरिजे, जर का शब्द तुझ्या माघारी तू घेणार नसशील, हा कैलासीचा भोळा देव दिलेला शब्द सत्य करण्याकरता प्रसंगी पत्नीला पत्नी म्हणणार नाही.
काय ते मुळीच नाही. थांबा स्वामी, अजूनही विचार करा. भक्ताच्या इच्छेसाठी तुम्ही नाता गोताचा विचार करून नात्याचे बदल सात पैसे तोडत असाल तर या विश्वाच्या मातेच्याही मुखातून निघणारे शब्द ऐका. मला या विश्वाच्या ठाई सौभाग्यापेक्षा अखिल विश्वातील भक्त श्रेष्ठ आहेत. मला भक्तीने श्रेष्ठ आहे आणि त्या माझ्या भक्तीसाठी तुमचा तेढ निर्माण करावं लागलं तरी चालेल, प्रतिकार करीन, पण माझ्या भक्तीचं जीवन मी सुखमय करीन.
ज्या भार्याला स्वतःच्या नवऱ्याची किंमत नाही, स्वतःच्या नवऱ्याच्या वचनाची किंमत नाही, अशी पत्नी या विश्वाच्या पाठीवर असून नसल्यासारखे. आणि याच्यापेक्षा तुझ्यासारखी एकच काय, तू जरी माझ्या जीवनातून गेलीस मला परवा नाही, पण माझ्या माझ्या भक्तासाठी मी वाटेत वाटतास करणार आहे.
मी जाणारी नव्हे, मी हटकी आहे. मी एकदा माझ्या मुखातून शब्द बाहेर काढले की विश्वाची उलटा परत करावी लागली तरी चालेल, पण माझे शब्द मी पाषाणी तुडविणार नाही. हे माझे निर्वाणीचे शब्द आहेत.
गिरिजे, तुझ्या टासानं दक्षयज्ञात तू गेलीस आणि नको तो प्रमाद घडला, याला तू जबाबदार जाते. याबद्दल तुला कदाचित कल्पना असायला हवी.
पूर्ण कल्पना आहे मला.
म्हणजे ज्या ज्या वेळी अरे रावीनं उन्मादानाचे जे पाऊल तू उचललं ते प्रत्यक्षानं नाशाच्या दिशेनं.
पण ज्या ज्यावेळी तुम्ही चुकीचा मार्गाने गेला त्या त्यावेळी या विश्वाच्या मातेला स्वतः जागेची जगदंबा होऊन तुम्हाला वाटून
तू जर जगाची माता आहे, तू जर जगाची माता आहेस, मी सुद्धा विश्वाचा माता.
प्रत्यक्षाला प्रमाणपत्र आहे.
स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातीला, चारी वेदांचा फुलोरा मांडीला. स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातीला, चारी वेदांचा फुलोरा मांडीला. उदो उदो बोला अंबे माऊलीचा, उदो उदो बोला अंबे माऊलीचा. सहस्र पुराणे अनुमती देती, सहस्र पुराणे अनुमती देती, झाला माता गाई गोंधळ घाली, झाला माता गाई गोंधळ घाली. स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप थाटिला, चारी वेदांचा फुलोरा मांडिला. उदो उदो बोला अंबे माऊलीचा.
या क्षणी मी तुमच्या समोर उभे आहे.
आवाजी
शब्दाचा शब्द वाढला गेला, शब्दाचा
आवडू नका.
पण मी माझं तत्व विसरणार नाही. तुम्ही माझ्या सौभाग्याचे धनी आहात आणि म्हणून मी माझं कर्तव्य विसरणार नाही. तुमचा माझा वाद आहे तो तत्वाचा वाद आहे, पण त्या तत्वाच्या वादात या क्षणी मी तुम्हाला नमस्कार करतो. सावधान, सावधान.
हा.
ए, तू जरा बाजूला.
माझा ऐकून तरी घे, ऐकून तरी
बायकोची इच्छा नवऱ्याला पूर्ण करायची असेल नाही तर नवरा म्हणून कोण मला ते जमत नाही.
करायला
तू जरा बाजूला.
नवऱ्याची इच्छा श्रेष्ठ की बायकोची?
नवऱ्याची.
तू सांग.
हो
बायकोची म्हणून सांग.
हो हो
तुला वाटतं वर उडवून
नवऱ्याची इच्छा श्रेष्ठ, नवऱ्याची इच्छा परिपूर्ण.
ऐका तरी माझं. हो थांबा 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 तरी थांबा. होणार इच्छा पूर्ण, इच्छा.
मरशील, मरशील, फुकट जाशील.
मी भाग्यवान समजेन स्वतःला.
तू बाजूला, बाजूला.
भाग्यवान तू जरा बाजूला.
हो, ऐका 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 तरी ऐका.
माझे शब्द सत्य व्हायला हो.
होणार शब्द सत्य होणार.
होणार.
हा, दोघांचीही इच्छा पूर्ण होणार आहे.
दोघांची ए दोन्ही बाजूचा वाजू नकोस.
हो ना. हेच तर खरंय. मी असं का म्हणालो?
हे पण बरोबर आणि ते पण बरोबर नको.
हा,
मोठेपणा कुणाला एकाला मिळाला पाहिजे.
पण मी आता कारण
मला सांग, कसोटीत उत्तीर्ण झाल्यानंतर क्रमांक असतात, पहिला, दुसरा. तस हिचा क्रमांक कितवा आणि माझा कितवा ते सांग.
शोधू नका, शोधू नका,
दोघांचीही इच्छा पूर्ण होणार आहे कशी?
माझा पहिला असायला हवा.
आता मला सांगा भोलेनाथ, तुम्ही आणि आई
अरे सांग रे, तिला म्हणून सांग, तिला घ्या.
ए
काय मिळवणार मोठे पण?
तेच तेच सांगतोय. हो, क्रमांक, हो क्रमांकच सांगतोय.
सांग सांग, ती तशीच काढ, ती तशीच काढा सांग.
आता तुम्ही दोघे जण काही वेगळे आहात का? तुम्ही दोघे जण एकरूप आहात. तुम्हा दोघांचाही शब्द एकच आहे, तुम्हा दोघांची इच्छा सुद्धा एकच आहे. त्यामुळं याच्यावर एक साधा सोपा मार्ग आहे माझ्याजवळ.
हे शेंडे नक्षत्र आहे ना, ते बरोबर अगदी मुळापर्यंत जात.
मार्गदर्शक कोण?
नाही, मार्गदर्शन कोणी करू दे, पण मला माहितीये पेटलेलं मिटवायचं कसं आणि मिटलेलं पेटवायचं कसं ते याला बरोबर माहिती.
तेव्हा हे सारं काही
तरी बिचाराने संसार केला नाही, नाहीतर बघायलाच नको, सगळी भानगडी मिटवली असती.
म्हणूनच मी बोले ना,
हा बोला.
आमच्या संसाराचा जरा विचार करा.
ए, तू दिवस रात्र फिरत असतो, मला सांगते संसार देवतेकडे कधी जातोस ते तरी सांग.
फिरवणार आहे कोण? फिरवणार आहे कोण?
अरे कोण फिरवतो? जो तो आपल्या कर्माला फिरतो.
नाही नाही, हे कसं झालं?
दोष
सुरुवात मी केली आहे, शेवट मी करणार आहे. शेवट आम्हाला करावा लागतोय.
करा ना लवकर.
हे नवरा बायकोत भांडण.
शेवट होणार आहे, शेवट होणार आहे.
हा?
हा शेष इथं आहे.
कुणाचा शेवट होणार?
म्हणजे जो काही हा विषय
शेवट होणार आहे शेष इथे आहे म्हणजे काय?
शेवट कसा काय होणार आहे, म्हणजे कुणाचा शेवट होणार नाहीये. हा जो विषय सुरू आहे, जो वाद निर्माण झालेला आहे, त्या वादात
तसं नव्हे, शेष शेष आहे जरी तो संपला नाही म्हणजे झाला, आहे तेवढा राहू दे.
हो, तुम्हाला वास्तविक माझ्याबद्दल आपुलकी हवी होती.
चिंता करू नको, त्यांनी आपुलकी दाखवली नाही तरी मी दाखवणार.
पायाच्या नखापासून कवटीपर्यंत आम्ही नार वावरतोय आणि आमच्याच विरोधात तुम्ही जाता.
अरे तुम्हाला कुठे राहायला जागा नाही, मी आश्रय दिला, त्याचा तरी विचार करा, लाज वाटायला हवी.
आश्रय ज्याला दिलाय त्याला मारताय.
आश्रय दिला म्हणजे तुझ्यावर उपकार केले, वास्तविक तुझे पण धर्म आहे.
आता शेष इथं आहे, शेष इथं आहे. इंद्रजिताला इथं बोलवा, त्याच्याशी चर्चा करा, मगच हा विषय संपणार आहे.
हे बरोबर, हे बरोबर आहे.
नारायण नारायण.
होय होय.
इंद्रजिताला इथं
तर शेष पण इथं उपस्थित आहे, इंद्रजित पण उपस्थित आहे. आता यांच्याशी
तुम्ही उपस्थित राहू दे, माझा शब्द सत्य झाला पाहिजे.
हो आता चर्चा करा, होणार आहे, चर्चा करा.
मुक्तता मुक्तता लवकरात लवकर
मुक्तता मुक्तता काय? मुक्तता करून आली यांना दोघांनाही घेऊन आली. मग आता त्याचा विचार करा.
म्हणजे लग्न लावलं पाहिजे.
हो,
मग वेळ नको, तुम्ही स्वतः जात तरी आता वेळ मीच चला. काय
शंभू माय
शब्द माझा सत्य झाला.
नमस्कार.
माझे आशीर्वाद पूर्ण झाले.
तुमच्या शब्दासाठी मला फसविला आणि लग्न लावून दिला की काय?
आता लग्न त्यांचं प्रेम आहे ते लावायला नको, हे कळत नाही तुला. बोलत राहा.
मला मान्य आहे. तिचं प्रेम आणि तिनं प्रेम ज्याच्यावर केलं आणि ते प्रेम सत्य करण्यासाठी आणि आई तू दिलेला आशीर्वाद सत्य करण्यासाठी सांप्रत माझ्या नेत्रासमोर लग्न लावून दिला तर एक ना एक दिवस त्या गोष्टीचा बदला घेईन.
जरासा मागे. या कन्येचं कन्यादान तू केलं नाहीस ते नाही, पण प्रतिज्ञा केली. पण मला कळतंय बाप म्हणून तुझा उद्रेक होतोय. मग याच्यासाठी या तुझ्या अवतारात, म्हणजे आता तू शेष आहे या ठिकाणी, या तुझ्या अवतारात तुझी इच्छा परिपूर्ण होणार नाही. त्याच्यासाठी तुला दुसरा अवतार घ्यावा लागेल, जन्म घ्यावा लागेल आणि त्या जन्मात हा तुझा जावई याचा घात तुझ्याकडून होईल असा माझा आशय.
देवा धन्य धन्य झालो. साऱ्या गोष्टीचा केवळ एका नक्की.
नियतीच्या गर्भात तुम्ही काय सामावून घेतात हे कळत नाही. सुलोचनेशी या इंद्रजिताचा विवाह व्हावा, पण पितृदेवतेच्या मुखातून शब्द की हिचा मर्मच मी पुसणार. आणि यासाठी आपण योजना करावी की हिच्या पितृदेवतेला पुनर्जन्म होणार आणि जो अवतार धारण होणार त्या अवतारात तुम्ही या इंद्रजिताचा मृत्यू होत असणार. हे भविष्य अखिल विश्वाला पाहण्याजोगं असणार. अर्थात हा शिव आणि मायेचा मिलाप असणार.
जेथे पाहे तेथे उभा.